हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण गवारची भाजी बघणार आहे. तर गावाला काय करतो होतं, भाजीवाला आठवड्यातून एकदाच येतो, त्यामुळे भाजी एकदाच घेऊन ठेवावी लागते. त्यामुळे ही भाजी थोडीशी ना जून झालेली आहे, कारण साफ करतानाच होत नव्हती, जून झालेली आहे. त्यामुळे मी आधी कुकरला लावून घेणार आहे. एक शिट्टी काढून घ्यायची आपण कुकरला. गवार कुकरला लावणार आहोत. त्याच्या आधी आपण थोडीशी हळद त्याच्यात टाकणार, अगदी नावाला हळद टाकायची आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्या गवार शिजेल पण. आणि थोडंसं नावाला मीठ टाकते मी, मीठ टाकायचं आणि अशीच आपण कुकरला लावायची, म्हणजे आपली गवार जी आहे ती काळी पडणार नाही. आता मी ही एक शिट्टी काढण्यासाठी कुकरला लावते. तर हे बघा, आपली भाजी व्यवस्थित कुकरमध्ये शिजलेली आहे, व्यवस्थित एकदम हे पण नाही झालेली आहे, काही नाही. ते आता आपण ही बाकीची राहिलेली आपण वाफेवरती शिजवायची. आता आपण इथे टोप तर ठेवलेला आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये फोडणीसाठी तेल काढूया. तेल व्यवस्थित टाका, जरा थोडंसं जास्त गेलं तरी पण चालेल. तर आपण तेल टाकले, त्याला तापत ठेवूया आपण. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी राई टाकायची, ती थोडी तडतडली तर हिंग टाकायचं. हिंगानंतर तुम्ही थोडीशी कढीपत्ता जर तुमच्याकडे असेल तर कढीपत्ता टाका. माझ्याकडे इकडे कढीपत्ता नाही आहे म्हणून मी कढीपत्ता नाही टाकत आहे. आपली राई मस्त की तडतडलेली आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकायचे. मी दोन कांदे बारीक होते म्हणून तीन कांदे घेतले. मोठे असेल तर दोन घ्या, छोटे असेल तर तीन घ्या. कांदा व्यवस्थित गेला पाहिजे त्या भाजीमध्ये. हे मी तीन कांदे छोटे छोटे होते ते कापून घेतलेले. आता कांदा व्यवस्थित परतून घेऊया आपण. तर आपला कांदा व्यवस्थित परतून होई होत होते तर त्यात आपण थोडं एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. गॅस बारीक करायचं, बारीक गॅसवरती कांदा व्यवस्थित आपण शिजून द्यायचं त्याला तांबूस कलर येईपर्यंत. आणि ते शिजता शिजताच आपण त्याच्यामध्ये पहिलं आलं लसूणची पेस्ट टाकली, आता टोमॅटो टाकून घ्यायचं. त्यालाही व्यवस्थित परतून घ्या.
आता आपला कांदाही शिजला आहे आणि टॅमॅटोही बऱ्यापैकी शिजलेलाच आहे, शिजलेलाच आहे आपला टॅमॅटोही. त्याच्यामध्ये आता थोडीशी आपण हळद त्या भाजीत टाकलेली होती गवारमध्ये शिजताना, त्यामुळे थोडीशी हळद टाकायची. थोडंसं आपल्याला लाल तिखट जसं तुम्हाला पाहिजे तसं लाल तिखट टाका. मी दोन चमचे लाल तिखट टाकणार आहे, एक भरून आणि एक थोडंसं अर्ध असं टाकलं आहे मी. त्याला व्यवस्थित शिजून द्यावे आपण. मसाला पण व्यवस्थित शिजून झालेला आहे याच्यात. याच्यामध्ये आपली ही जी गवार शिजवून काढलेली आहे ती टाकायची. थोडासा मोठा गॅस करून त्याला एक उकळ येऊन देऊया आपण. आता आपल्या भाजीला व्यवस्थित उकळ आलेली आहे मोठ्या गॅसवरती. आता गॅस बारीक करायचं आणि आपण पहिलं मीठ टाकलेलं आहे त्यामुळे आपण थोडंसं आपल्या चवीपुरतं मीठ टाकायचं, त्या अंदाजाने आपण मीठ टाकून घेऊया. भाजी परतवून घेऊया थोडी. मीठ टाकलं आहे ना आपण, हे पाणी आटेपर्यंत भाजी अशीच आपण गॅसवरती ठेवायची. तुम्ही भाजीचं झाकण काढून घेतलं थोड्या वेळासाठी. ही भाजी कशी थोडीशी बेचव लागते, मुलं हल्ली खायला नाही मागत ही भाजी. मग त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, थोडीशी बघा नावाला साखर टाकली म्हणजे थोडंसं चव वेगळी येते. थोडीशी साखर टाकली आणि आपला जो मॅगी मसाला आहे तो टाकायचा. खूप छान लागते भाजी ही. तुम्ही टाका एक पॅकेट पूर्ण, तुमच्या जो अंदाजे असेल तसं टाका. मी हा अर्धा काल भाजीला एका वापरला, आज थोडा अर्धा याच्यात टाकते. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल अशी भाजी. आता आपण ही भाजी शिजायला सा झाकण ठेवूया. आता आपण भाजीवरचा आपला लाईट गेली आमची, दिवसातून दहा वेळा लाईट जाते येते जाते येते चालू आहे आमच्याकडे. आता आपण भाजी व्यवस्थित आपली शिजलेली आहे. त्याच्यामध्ये वरती ऑप्शन आहे कोथिंबीर असेल तर टाका, तर माझ्याकडे आहे, टाकले तरी चालेल, छान लागते अशी पण कोथिंबीर तशातही.
बघा करून तुम्हाला नक्की आवडेल. आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.